MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
निवडणुकीमध्ये तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व आपले नशीब आजमावण्यासाठी या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरले आहेत. आपल्याजवळ ज्येष्ठ नागरिक आहेत. आपण नाव सांगा, आपण कोणत्या प्रभागातून उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि या निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरावं असं का वाटतं आपल्याला?
माझं नाव सुभाष फकीर जैन छाजेड. मी प्रभाग क्रमांक 8 मधून सर्वसाधारण साठी अर्ज भरला आहे. नगरपालिकेत उभं राहण्याचा माझा उद्देश असा आहे की नगरपालिकेमध्ये कामे होतात, परंतु कामे कोणत्या पद्धतीने होतात, कशा प्रतीचे होतात याकडे कुणीही सुपरविजन करत नाही. त्यामुळे कोणतेही नगरपालिकेचं झालेलं काम हे टिकाऊ होत नाही, लॉंग लाईफ राहत नाही. दुसरी गोष्ट, माझी इच्छा आहे की मी जर निवडून आलो तर शिरूरमधल्या सगळ्या रस्त्यांवर CCTV कॅमेरे बसवणे हे माझं पहिलं ध्येय राहील. त्यानंतर शिरूरमधले जे रस्ते आहेत गावातले डांबरी, ते डांबरी रस्ते बदलून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करावे हा माझा प्रयत्न राहील. आणि झोपडपट्टी एरिया जो आहे तर केंद्र सरकारच्या झोपडपट्टी निर्मूलन कार्यक्रमामधून मदत घेऊन त्या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन व्हावं ही माझी इच्छा आहे.
अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या कामाची यादी सांगितली आहे. आपण पाहणं गरजेचं महत्त्वाचं आहे की यावेळेस तरुणांना शिरूर शहरातल्या मतदारसंघात
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.